राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात मंगळवारी जोरदार गदारोळ पाहायला मिळालाय. भाजपा आमदार BabanraoLonikar यांनी गावातल्या शेतकऱ्यांना संबोधित करताना केलेल्या वादग्रस्त विधानामुळे विरोधकांनी जोरदार गोंधळ घातलाय. गोंधळात काँग्रेस नेते नाना पटोले यांनी थेट विधानसभा अध्यक्षांच्या समोरील राजदंडाला स्पर्श केलाय. नाना पटोले यांनी केलेल्या कृतीवरून विधानसभा अध्यक्ष यांनी नाना पटोले यांना एक दिवसासाठी निलंबित करण्यात आलंय. या कारवाईनंतर विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली असून सरकारवर निशाणा साधलाय. पाहुयात जनक्रांती न्यूजचा खास वृत्तांत.
भाजपचे आमदार आणि माजी मंत्री BabanraoLonikar यांनी शेतकऱ्यांविषयी केलेल्या एका वादग्रस्त वक्तव्याचे तीव्र पडसाद विधानसभेत उमटले. आमदार BabanraoLonikar यांनी जालन्यात एका जाहीर सभेत बोलताना, तुझ्या बापाला पेरणीचे पैसे पंतप्रधान मोदींनी दिलेत, तुझ्या आईला, बहिणीला आणि बायकोला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आम्ही पैसे देतो, तुमच्या अंगावरचे कपडे, बूट आणि चपलाही आम्हीच दिले आहेत, असे वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे शेतकरी वर्गात संतापाची लाट पसरली आहे. पाहुयात आमदार लोणीकर काय म्हणाले होते.
कोणी तपासत नाही. कुचरवाट्यावर बसल्या बसल्या ते काय लिहिते की आमच्या गावातले 9-10 जण आहेत ना, आमदाराच्या दावणीला बांधलेले. अरे आमदाराच्या दावणीला बांधलेले, तुमच्या गावात वॉटरग्रीडचं पाणी आणलं, तुमच्या गावात पाण्याची टाकी आणली, तुमच्या गावात सिमेंट रोड आणला, तुमच्या गावात 4-5 सभामंडप आणले, तुमच्या गावात लाडक्या बहिणीच्या पगारा चालू केल्या, तुमच्या गावात संजय निराधारच्या पगारा चालू केल्या, तुमच्या गावात श्रावणबाळ योजनेच्या पगारा चालू केल्या, तुमच्या गावामध्ये राष्ट्र जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, हे पटक्यावाले मामा आहेत आता इथं, कलेक्टरला पेन्शन होतं, तहसीलदारला पेन्शन होतं, आमदाराला पेन्शन होतं, कलेक्टरला पेन्शन होतं, मंत्र्याला पेन्शन होतं, मुख्यमंत्र्याला पेन्शन होतं, सगळ्याला पेन्शन होतं, शेतकऱ्याला नव्हतं. आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आणली, ज्याचं वय 65 वर्षापेक्षा जास्त आहे अशांचं मानधन पगारा चालू केलेले आहेत. आणि कोणाला करायचे असले तर करू शकता. पण कुचरवाट्यावरचा काय टाकतो की हे 9-10 लोक भाजपच्या आमदाराच्या दावणीला बांधलेले. मग तालुक्यावर काय लिहितात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त आहेत, हे नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत. कोण लिहितं? कुचरवाट्यावरचे काट्टे. काट्टे, आता काट्याचीच बातमी होती पाहिजे. काय लिहिते ते? मोदीजींनी काय दिलं, देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं, आमदारांनी काय दिलं. अरे तुझ्या गावात जे आलं ना ते BabanraoLonikarनाच दिलं 25 वर्षात. तर ही चर्चा ऐकूच नका, ते पाहू नका आणि आपलं डोकं खराब करून घेऊ नका. अरे ते कुचरवाट्यावर बसलेले जे 5-6 काट्टे 10 काट्टे असतात, त्याच्या माईचा पगार BabanraoLonikarनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन BabanraoLonikarनं केलं. नरेंद्र मोदीजींनी 6,000 रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिलेत, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आलेत, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातला बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच तांगड्यावर करतो, आम्हालाच बोलतो, चुकीचं लिहितो. अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याच्याशी काय घेणं देणं. मी प्रामाणिक माणूस आहे, इमानदार माणूस आहे, पक्ष पाहत नाही, काम करतो आणि काही जर चुकलं तर मात्र सोडित नाही. शेवटी राग येतो माणसाला. पहा बरं, तुमच्या आमदाराच्या काळात असं काही होतंय? त्या घनसावंगी विधानसभामध्ये 100 कोटी हो शेतकऱ्यांचे पैसे, 36.
भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांवर केलेल्या वक्तव्याचा सभागृहात निषेध करत विरोधकांनी जोरदार गोंधळ घातला.
सन्माननीय सदस्य लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्याचा अपमान करतात आहेत, शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज, हा अपमान आता राज्यातला शेतकरी अन्नदाता सहन करणार अध्यक्ष महाराज.
चिठ्ठी पाठवा, चिठ्ठी.
या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज. ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हेच आहे अध्यक्ष महाराज, अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही, नाही, नाही.
सभागृहातल्या गोंधळादरम्यान काँग्रेसचे नाना पटोले आक्रमकपणे सभागृहात उतरले. वारंवार समजावूनही नाना पटोले थांबले नाहीत. त्यामुळे विधानसभेचे अध्यक्ष मिलिंद नार्वेकर यांनी नाराजी व्यक्त करत शिस्तीचा भंग केल्याचा ठपका ठेवत त्यांना एका दिवसासाठी निलंबित केलंय.
माना भाऊ, हा सभागृह कामकाजासाठी आहे आणि कामकाज नियमाप्रमाणे चालणार. तुम्ही खरं तर तुमच्याकडनंही अपेक्षा मुळीच नव्हती. नाना भाऊ, मला तुम्ही पुढची कारवाई करण्यासाठी अजून मजबूर करू नका. आपण जागेवर बसा अथवा सभागृहाचं नियमित कामकाज चालू ठेवण्यासाठी मला पुढची कारवाई करायला लागेल. आपण जागेवर बसा. सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या अखत्यारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे.
आणि उपमुख्यमंत्र्यांचं सर्व सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो.
एक मिनिट नानाभाऊ, आपल्याला सस्पेंड करणे, आपण बाहेर जावं सभागृहातनं.
नाना पटोले यांच्या निलंबनानंतर विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली. ठाकरे गटाचे भास्कर जाधव, काँग्रेसचे विजय वडेट्टीवार, आदित्य ठाकरे यांनी यावर संतप्त प्रतिक्रिया दिल्या.
आज आपण सगळ्यांनी पाहिलंच असेल, ही चित्र सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रात जात आहेत की एका बाजूला बबनराव लोणीकरजींनी जे काही शब्द वापरलेले आहेत शेतकऱ्यांसाठी, बळीराजासाठी, भयानक शब्दात, म्हणजे आपण ते शब्द पुन्हा उच्चारू पण नाही शकत, तसे विचार देखील आपण कधी आणू नाही शकत मनात, असे त्यांनी शब्द वापरले. साधी सोपी गोष्ट हीच होती की आम्ही स्थगन प्रस्ताव मांडत असताना त्यांच्या वतीने कोणीतरी किंवा त्यांनी स्वतः माफी मागितली असती, शेतकऱ्यांची माफी मागितली असती, बळीराजाची माफी मागितली असती आणि विषय कदाचित तिथे संपला असता. पण ते स्थगन प्रस्ताव मांडू न देणं, त्याच्यावर आम्ही काही बोलायचंच नाही आणि जणू काही सरकार आणि पूर्णपणे भाजप बबनराव लोणीकरांनी जे काही वक्तव्य केलं यांच्याशी सहमत आहे किंवा त्यांचंच अधिकृत ही लाईन आहे असं समज केल्याने आम्ही आंदोलन हाऊसमध्ये सुरू केलं आणि त्यानंतर आपण पाहतोय नाना पटोलेजी यांना आज एक दिवसासाठी सस्पेंड केलेलं आहे, निलंबित केलेलं आहे. सगळ्यात धक्कादायक गोष्ट ही आहे की महाराष्ट्राच्या विधान भवनात निलंबन होणं कदाचित आधी वेडे वाकडं कोणी वागलं असेल त्याच्यामुळे निलंबित झाले असतील, पण पहिल्यांदा कदाचित असं होत आहे की शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी, शेतकऱ्यांचा जो अपमान झाला त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी कोणीतरी निलंबित झालेला आहे. मला वाटतं हा एक भयानक पायंडा आपण पाडलेला आहे. दुर्दैव ह्या महाराष्ट्राचं असं आहे की एक सरकार आमच्या डोक्यावर जे बसलेलं आहे ते सरकार निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने बसलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या नाही. आणि म्हणूनच शेतकऱ्यांना जे आधी तुम्ही वचनं दिली, मग ती कर्जमाफीची असो किंवा कुठची असो, ती न पाळता त्यांचा अपमान करता तुम्हाला सत्ताधारी बाकांवर बसता येतं, हे आज निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने भाजपने दाखवलेलं आहे. आणि तसंच आज नाना पटोले साहेबांचं जे निलंबन झालेलं आहे ते दुर्दैवी आहे आणि त्याचा आम्ही निषेध म्हणून आज एक दिवस बहिष्कार टाकलेला आहे.
असं आहे, हे सरकार मुजोर झालंय, हे सरकार बेमुरवतखोर झाले, हे सरकार अहंकारी आहे, ह्या सरकारला लोकशाही मान्य नाही, या सरकारला विरोधी पक्षाची भूमिका आणि विचार हे मान्य नाहीत. प्रत्येक गोष्ट सरकार म्हणून ज्या पद्धतीनं दडपून नेण्याचं काम चाललंय त्याच पद्धतीनं आता सुद्धा नाना पटोलेंना सस्पेंड करण्यामध्ये सरकारचा अहंकार दिसतो. तुमचे सदस्य शेतकऱ्यांबद्दल कोणत्या भाषेमध्ये बोलले, काय बोलले BabanraoLonikar, त्याचा तुम्ही निषेध केलात का? त्यांना तंबी दिलीत का? त्यांना तुम्ही शिक्षा दिलीत का? परंतु आज कृषी दिन आहे, शेतकरी दिन आहे, त्या दिवशी हा प्रश्न सभागृहात जर आम्ही उपस्थित केला तर आमच्या एका सहकाऱ्यांना नाना पटोलेंना तुम्ही दिवसभराकरता निलंबित करता, याचा अर्थ तुम्ही शेतकऱ्यांचा अपमान करता, याचा अर्थ तुम्ही शेतकऱ्यांच्या भावना निलंबित करता, याचा अर्थ तुम्ही शेतकऱ्याचा अपमान मान्य करता, जणू काही तुमच्या पक्षाचीच लाईन आहे असा त्याचा अर्थ होतो. जाहीरपणे सभागृहात उठून दिलगिरी व्यक्त केली असती शेतकऱ्यांची, आमची नव्हे, परंतु ते करायचं नाही आणि ज्यांनी प्रश्न उपस्थित केले त्यांनाच तुम्ही निलंबित करणार, त्याचा अर्थ हे सरकार हे जरी शेतकऱ्यांनी निवडून दिलं असलं तरी शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार नाही हे स्पष्ट झालं.
आज सभागृहामध्ये शेतकऱ्याचा अवमान करणारा भारतीय जनता पक्षाचा नेता आणि माजी मंत्री BabanraoLonikar यांनी ज्या शब्दाचा वापर करून म्हणजे शेतकऱ्यांना मोदी हे शेतकऱ्यांचे बाप आहेत अशा प्रकारचा उल्लेख करून आणि शेतकऱ्यांना तुमच्या अंगावरचे कपडे या आम्ही दिलेत, तुमच्या पायातले जोडे चपला आम्ही दिलेत, तुमच्या आई बहिणीला आम्ही पैसे दिलेत, अशा प्रकारचा शेतकऱ्यांना पूर्णतः शेतकऱ्यांचा अवमान करणं, अपमान करणारा आणि जसे काही शेतकरी यांच्या बापांच्या भरोशावर जगतात अशा पद्धतीचं निंदाजनक वक्तव्य त्यांनी केलं. आणि तोच विषय मांडून आम्ही या सभागृहामध्ये सरकारने माफी मागितली पाहिजे, कारण सत्ताधारी पक्षाचा आमदार आणि माजी मंत्री ते आहे, त्यामुळं आम्ही ही मागणी केल्यानंतर आम्हाला तिकडे बोलू दिलं नाही. सरकारच्या एकूण या भूमिकेची, सरकारची भूमिका या शेतकऱ्यासंदर्भात काय आहे हे स्पष्ट करण्याची आमची मागणी होती. तुम्ही केलेल्या वक्तव्याला समर्थन देत आहे की तुम्ही त्या आमदाराला आणि मुख्यमंत्र्यांनी माफी जर मागितली असती या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी की शेतकऱ्यांचा बळीराजाचा जर हे सरकार असेल, थोडा तरी यांना कणव असेल तर माफी मागितली असती. आणि तीच मागणी नानाभाऊ पटोलेंनी केली आणि विरोधकांनी केली, परंतु त्यांना अजिबात बोलू द्यायचं नाही विरोधकांना. ही जी काही सरकारची भूमिका आहे ही काही, आणि अध्यक्षांच्याकडे मागणी करून जर त्याला आम्हाला बोलण्याची संधी मिळत नसेल तर आम्ही शेतकऱ्यांचा अवमान करणाऱ्या सरकारच्या विरुद्ध आम्हाला भूमिका घ्यावी लागली. आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही काय सस्पेंड केलं, काय जेलात टाकलं, काय कुठली सजा दिली तरी शेतकऱ्यांसाठी आम्ही लढू, आम्ही लढणार आहोत. शेतकऱ्यांच्या पाठीमागं सत्ताधारी जरी नालायकपणा करत असतील तरी विरोधक म्हणून त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहण्याचा निर्धार, त्यांचा अवमान महाराष्ट्र कधी सहन करणार नाही. महाराष्ट्रातली जनता त्या बळीराजाचा, अन्नदात्याचा अपमान सहन करणार नाही. आणि म्हणून आम्ही ज्यावेळेस मागणी केली आणि नाना पटोलेंनी ज्यावेळेस ही मागणी केल्यानंतर त्यांना एक दिवसासाठी निलंबित केलं गेलं. म्हणून आज आम्ही सर्व विरोधकांनी जोपर्यंत हे सरकार माफी मागत नाही म्हणून आज आम्ही कामकाजावर बहिष्कार टाकून जिथे बोलण्याची संधी नाही, जिथे बाजू विरोधकांना मांडण्याची जर त्यांना संधी दिली जात नाही आणि शेतकऱ्यांचा अवमान करणाऱ्याला सरकार पाठीशी घालत असेल तर या विधानसभेमध्ये आज आम्ही बसण्याची आमची मानसिकता नव्हती, म्हणून आम्ही विरोध करून बहिष्कार टाकून बाहेर पडलो आहोत.
भाजपचे आमदार आणि माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांविषयी केलेल्या एका वादग्रस्त वक्तव्याचे तीव्र पडसाद विधानसभेत उमटले. त्यामुळे राज्यातील वातावरण ढवळून निघालंय.